नमस्कार मित्रांनो, मी Profit 101मध्ये आपलं हार्दिक स्वागत करत आहे. आजचा आपला विषय असणार आहे की प्रमोटरचं जे होल्डिंग असतं त्यामध्ये नेमकं काय रहस्य असतं, त्यावरून आपल्याला कोणची महत्त्वाची माहिती मिळू शकते आणि त्यानुसार आपल्याला तो शेअर परचेस करायचा की नाही याची माहिती आपण कशी त्यापासून मिळवू शकतो आणि करणं योग्य आहे का नाही त्यावरून आपल्याला कसं समजेल हे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. चला तर बघूयात PROMOTER HOLDING. त्या अगोदर आपल्याला हे जाणून घेणं गरजेचं आहे की प्रमोटर म्हणजे नेमके कोण लोक असतात. बघा, एखादी कंपनी असते ती डायरेक्ट कंपनी म्हणून तुमच्या समोर नावारूपाला येत नाही. जसं की रिलायन्स कंपनी आहे, L&T आहे, इन्फोसिस आहे, यासारख्या ज्या कंपन्या आहेत त्या गोष्टी तुमच्यासमोर डायरेक्टली समोर नाही आल्या आहेत. त्यामागे काहीतरी बॅकग्राऊंडला वर्क आहे, पहिले त्याचे फॉर्मेशन असतात, लीगल कंप्लायन्सेस असतात, भरपूरशा गोष्टी असतात की ज्या करणं गरजेचं असतं. ह्या सर्व ज्या गोष्टी जो व्यक्ती करतो आणि त्याच्या मागे जो असतो त्याला प्रमोटर असे म्हणतात. बघा, एखादा जो व्यक्ती आहे तो कंपनीसाठी काम करतोय आणि कंपनी पूर्ण फॉर्म करतोय, ती कंपनी नावारूपाला येईपर्यंत तो त्यामध्ये काम करतोय, असा जो व्यक्ती आहे, जे प्रिलिमिनरी वर्क आपण ज्याला म्हणतो, असा काम करणारा जो व्यक्ती आहे त्याला प्रमोटर असे म्हणतात. प्रमोटरची ही जी व्याख्या आहे ती काही कंपनी लॉमध्ये डिफाईन केली गेलेली नाही आहे. तर साधारण फक्त याचा आपल्याला एकच काय म्हणतात त्याला अर्थ घ्यायचा आहे की प्रमोटर म्हणजे असा व्यक्ती की जो कंपनीसाठी कंपनी नावारूपाला किंवा उदयास येण्यापूर्वी जो काम करतो त्याला प्रमोटर असे म्हणतात. तर चला बघूयात यामध्ये काय रहस्य असतं आणि त्यावरून आपल्याला कोणची इन्फॉर्मेशन भेटत असते आणि त्यावरून आपण त्यामध्ये इन्व्हेस्ट करायचं की नाही याची आपण माहिती कशी घ्यावी हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर बघूया. हे बघा, भारतातली सगळ्यात मोठी कंपनी जिचं नाव रिलायन्स आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. रिलायन्स ही जी कंपनी आहे ही भारतातली सगळ्यात मोठी कंपनी आहे आणि याची प्रमोटरची होल्डिंग जी आहे बघा ही 50% PROMOTER HOLDING आहे. 50% PROMOTER HOLDING आहे. आणि यावरून आपल्याला अशी माहिती भेटते की जो कोणी प्रमोटर असेल त्या प्रमोटरकडे 50% याचे शेअर्स आहे, म्हणजे हा कंपनीसाठी काम करतो आहे आणि ही कंपनी पुढे जाऊन नक्कीच काहीतरी करेल असा त्याचा भरोसा आहे, म्हणून त्याने 50% जी गुंतवणूक आहे ती या कंपनीमध्ये केलेली आहे आणि तोच या कंपनीला पुढे नेईल अशी आपल्याला शाश्वती यावरून भेटते की 50% जे मार्केटमध्ये शेअर्स आहेत त्यापैकी 100% जे शेअर्स आहेत त्यापैकी 50% जी होल्डिंग आहे ती या प्रमोटरकडे आहे आणि यावरून ही कंपनी जी आहे ती ग्रोथ प्रॉस्पेक्ट आहे आणि पुढे जाऊन नक्कीच ग्रोथ करेल आणि हा शेअर नक्कीच वर जाईल असं आपल्याला यावरून दिसतं आणि ही एक स्ट्रॉंग कंपनी आहे असंही आपल्याला म्हणता येईल, कारण याचं मॅनेजमेंट चांगलं आहे, याचं प्रमोटर चांगलं आहे, प्रमोटरला भरोसा आहे असं आपल्याला दिसतंय आणि ही कंपनी पुढे जाईल असं आपल्याला ह्या होल्डिंगवरून दिसतंय. हे बघा, त्यानंतर FII यांची पण होल्डिंग याच्यामध्ये असते, डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर असतात त्यांची पण यामध्ये होल्डिंग असते, ती पण एक महत्त्वाचा पॅरामीटर आहे आपल्याला यामध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे की नाही त्यासाठी. हे बघा, आता यामध्ये FII आणि FPI यांनी जी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ती 25% यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, म्हणजे मार्केटमधले जे 100% शेअर्स आहेत त्यापैकी 50% शेअर्स प्रमोटरकडे आहे, 25% शेअर्स जे आहे ते FIIकडे आहे, 16% शेअर्स जे आहे ते डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरकडे आहे आणि ओपन मार्केटमध्ये जे फ्लोट होत आहे ते 8.7% आहे. तर यावरून आपल्याला एकच माहिती घ्यायची आहे की प्रमोटरची होल्डिंग यामध्ये किती आहे. आपण आता पुढची कंपनी बघूयात ज्याने तुमची थोडीशी कन्सेप्ट अजून क्लिअर होईल असं मला वाटतं. हे बघ, ही रमा फॉस्फेट नावाची कंपनी आहे. हिची प्रमोटरची होल्डिंग बघा, 75% प्रमोटरची होल्डिंग आहे, 75% प्रमोटरची होल्डिंग आहे. तर तुम्हाला बघता क्षणी असं वाटत असेल की ही रिलायन्सपेक्षा पण चांगली कंपनी आहे, कारण याच्यात मध्ये जी होल्डिंग आहे ती प्रमोटरची 75% आहे. परंतु हा एकच क्रायटेरिया नाही आहे, आपल्याला दुसरी पण गोष्ट यामध्ये बघायची की यांनी प्लीज केलेले शेअर किती आहे. हे बघा, मी एक थोडा वेगळ्या कलरने दाखवतो जेणेकरून तुम्हाला लगेच दिसेल. हे प्लीज केलेले जे शेअर्स आहेत ते किती आहे. आता प्लीज केलेले जे शेअर्स आहे बघा ते 68% प्लीज केलेले आहे. प्लीज म्हणजे काय असतं, एखादा प्रमोटर असतो, त्याच्याकडे शेअर कॅपिटल असतं, तो ते शेअर बँकेमध्ये गहाण टाकतो, बँक त्याची ओनरशिप घेते आणि त्याला त्यावर पर्टिक्युलर लोन अमाऊंट देते आणि त्याची जी ओनरशिप असते बँकेकडे, जसं आपण सोनं गहाण ठेवतो तसे शेअर्स यांनी गहाण ठेवलेले आहे. तर ही 68% क्वांटिटी त्यांनी गहाण ठेवलेली आहे, जी त्यांच्याकडे 75% आहे. 75%पैकी 68% यांनी यामध्ये गहाण ठेवलेले आहे. तर बघता क्षणी आपल्याला समजून येतं की 75%पैकी जे 68% शेअर्स आहे ते बँकेकडे गहाण आहे, म्हणजे ह्या कंपनीला कुठं ना कुठं फायनान्सची गरज आहे आणि पैसा जो कंपनीला लागतोय तो शेअर प्लीज करून मिळवला जातोय, म्हणून कुठं ना कुठं कॅपिटल कंपनीकडे कमी पडतंय. आणि तो पण एक महत्त्वाचा क्रायटेरिया आहे की जर कॅपिटल कमी पडतंय कंपनीकडे म्हणजे याचा कॅश फ्लो जो आहे तो थोडासा वीक आहे, असंही आपल्याला यावरून दिसून येईल. तर हा पण एक महत्त्वाचा क्रायटेरिया आहे की शेअरचे जे किती पर्सेंटेज प्लीज केलेले आहे, सहसा 0% प्लीज असलेलीच कंपनी आपण निवडावी, म्हणजे त्या कंपनीचा जो कॅश फ्लो आहे तो व्यवस्थित आहे असं आपल्याला त्यावरून दिसतं. फ्युचर लाईफ नावाची ही कंपनी आहे. बघा, याची जी प्रमोटरची होल्डिंग आहे ती कमी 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 होत गेलेली आहे. हे बघा, पहिले जी होती ती 53% होती, नंतर त्याची होल्डिंग 45%वर आली, नंतर डायरेक्ट बघा सप्टेंबर क्वार्टरमध्ये तो 20%च आली याची होल्डिंग. तर इथं थोडीशी रिस्क आहे, कारण प्रमोटर जो आहे तो या कंपनीतून काढता पाय घेतोय, तो बाहेर निघतोय ह्या इन्व्हेस्टमेंटमधून, आणि इन्व्हेस्टमेंटमधून हा बाहेर निघतोय म्हणजे याची जी ग्रोथ प्रॉस्पेक्ट आहे, याची जी ग्रोथ आहे ती भविष्यामध्ये थोडीशी कमकुवत वाटते. इथून पुढे होईल का नाही याची गॅरंटी नाही, कारण तो हळूहळू हळू त्याचे जे शेअर्स आहे ते मार्केटमध्ये विकतोय, कमी करतोय त्याची होल्डिंग, आणि होल्डिंग कमी करणं हे एक कंपनी वीक असल्याचं निशाणी आहे. म्हणून अशा कंपनीपासून आपण थोडंसं दूरच राहायला पाहिजे. जरी याचं व्हॅल्युएशन तुम्हाला चीप वाटत असेल, 89 रुपयाला हा शेअर वाटत असेल, तर हा विकत घेणं योग्य नाही आहे, कारण याची जी प्रमोटरची होल्डिंग आहे ती कमी आहे आणि ती कमी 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 होत चाललेली आहे, जेणेकरून ही कंपनी एक वीक कंपनी आहे असं दिसून येत आहे. तर प्रमोटरची होल्डिंग आपण माहिती करून घेणं, त्याचा अभ्यास करणं खूप गरजेचं असतं. ते साधारणतः तुम्हाला कुठे पण दिसून येईल. मनी कंट्रोलचं ॲप आहे, मनी कंट्रोलच्या ॲपवर तुम्हाला दिसून येईल. NSEची साईट आहे, BSEची साईट आहे आणि असे भरपूरसे आजकालचे जे माध्यम आहे त्यामधून तुम्हाला प्रमोटरची होल्डिंग किती आहे ते दिसून येईल आणि त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं कितपत योग्य आहे आपण त्यावरून पण एक ठरवू शकतो. हां, परंतु त्याची एक दुसरी बाजू जर आणखीन लक्षात घ्यायची असेल तर एकमेव हा एक क्रायटेरिया नाही आहे की प्रमोटरची होल्डिंग कमी असेल तर ती कंपनी वाईट आहे असंही आपण म्हणू नाही शकत. कारण तुम्ही ICICIची जर होल्डिंग पाहिली तर प्रमोटरची होल्डिंग त्यामध्ये 0 आहे. तर असं तुम्ही एकमेव हा क्रायटेरिया नाही आहे की प्रमोटरची होल्डिंग कमी असलं की ती कंपनी जी आहे ती कमकुवत आहे. परंतु हा एक अभ्यासाचा विषय असू शकतो की कमी का बरं आहे बाबा, कमी असेल तर त्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे, काही त्याचे इश्यू असतील ते त्यावरून आपल्याला समजतात. तर प्रमोटरची होल्डिंग तुम्ही नक्कीच लक्षात घेत जा. कोणची पण कंपनी तुम्ही अभ्यास करत असाल आणि तुम्हाला त्याचे शेअर्स परचेस करायचे असतील तर प्रमोटरची होल्डिंग तुम्ही नक्की लक्षात घ्या, असं माझं मत आहे. ही चर्चा जी आहे ती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि अजून तुमच्या काही यावर सजेशन असतील ते पण द्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.